राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून शहीद जवानांना श्रद्धांजली, मौन कॅन्डल मार्चचे आयोजन. दिल्लीतील दहशतवादी हल्ल्यात शहीद झालेल्या भारतीय जवानांना श्रद्धांजली वाहण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट नागपूर शहर जिल्हा समितीतर्फे मौन कॅन्डल मार्चचे आयोजन करण्यात आले. यावेळी पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते हातात मेणबत्त्या घेऊन शहीद जवानांच्या छायाचित्रांवर पुष्प अर्पण करून 2 मिनिटे मौन पाळले. शहीदांच्या बलिदानाला मानवंदना देत त्यांच्या कुटुंबियांप्रती सहवेदना व्यक्त करण्यात आल्या.
दुःखाची गोष्ट आहे, ज्या लोकांनी हे हल्ला केलेला आहे त्यांचा आम्ही निषेध करतो आणि आमचे देशाचे यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजीच्या माध्यमातून कडक चौकसी सुरू आहे आणि ज्या लोकांनी हल्ला केलेला आहे निश्चित ते पकडण्यात येईल आणि त्यांना श्रद्धांजली देण्यासाठी आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी नागपूर शहर आणि ग्रामीण आणि जे मृत शहीद झालेले आहे त्यांना श्रद्धासुमन अर्पित करण्यासाठी राष्ट्रपिता महात्मा गांधी यांना नमन करून शांततेने एक एकताचा संदेश गेला पाहिजे आणि ते जे मृत झालेले शहीद आहे त्यांना श्रद्धांजली अर्पित करण्यासाठी आम्ही हे म्हणजे मूक श्रद्धांजली मोर्चा काढत आहोत.
सर, 9 लोक जागेवरच मेले आणि 28 जखमी आहेत, त्यांना काय मदत करणार आहे?
शासन पूर्णपणे लक्ष देत आहे. केंद्र सरकारच्या एक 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 मिनिटावर लक्ष आहे आणि कुठेही ते त्यांना श्रद्धांजली जे मृत झाले आणि जे हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट घेत आहे ते लवकरात लवकर स्वस्थ होईल अशी आम्ही भगवान चरणी प्रार्थना करतो.
जिस तरीके से ये काली करतूत जिन लोगों ने की है, उन लोगों के जल्द से जल्द कड़क शासन हो, ये मांग हमारी राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी की तरफ से हम कर रहे हैं। और जैसे कि सम्माननीय हमारे निरीक्षक राजेंद्र जी जैन साहब ने कहा है कि आदरणीय मोदी साहब के नेतृत्व में ये देश ऐसे कुघातक ताकतों को छोड़ेगा नहीं और इनके ऊपर में जल्द से जल्द शासन होगा और जल्द से जल्द हो, ये मांगनी हम सभी को कर रहे हैं। धन्यवाद।
दिल्लीमध्ये काल जे घटना घडली ते फारच दुःखदायी आहे. त्यामध्ये शासनाने ज्यांच्याकडनं घडलेलं आहे त्यांच्यावर कठोर शासन करावं असं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची मागणी आहे. पण निश्चितच भारत सरकार त्यामागे लागलेले आहे, हुडकून काढून त्यांना दुरुस्त करतील अशी आमची मागणी आहे, ते पूर्ण करतीलच. पण त्यामध्ये ज्यांचे जीव गेलेले आहे त्यांना शोक संवेदना व्यक्त करण्याकरता आम्ही नागपूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महात्मा गांधी या पुतळ्यासमोर येऊन त्यांनी आम्ही शोक संवेदना व्यक्त केलेली आहे.
व त्यांच्या परिवाराला शासनाकडनं काही निश्चितच मदत करावी व चुकीचं काम करणाऱ्यांना दंड व्हावा, ही आमची मागणी आहे.
मध्ये अखंडता असलेल्या देशामध्ये अराजकता फैलवण्याचा जो प्रयत्न केलेला आहे, अशा भ्याड हल्ल्याचा आम्ही निषेध करतो आणि तपास यंत्रणेकडे आम्ही मागणी करतो की ज्या लोकांनी हे कृत्य करण्याची हिंमत केलेली आहे, अशा लोकांना लवकरात लवकर गजाआड करून त्यांच्यावर शासन व्हावे, एवढी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं आम्ही करतो आहे.
या श्रद्धांजली कार्यक्रमात शिवानंद पवार, राजाभाऊ ठाकरे, राजेश परिहार, दिलीप पाटील, विशाल खांडीकर, बजरंग ठाकरे यांच्यासह मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. याप्रसंगी उपस्थित पदाधिकाऱ्यांनी सांगितले की, देशाच्या सीमांचे रक्षण करताना बलिदान देणाऱ्या वीर जवानांचे शौर्य व त्याग देश कधीही विसरणार नाही. तसेच केंद्र सरकारने दहशतवादाविरोधात कठोर कारवाई करावी, अशी मागणीही त्यांनी केली. कॅमेरामॅन सचिनसह सनी भोंगाडे, शंखनाद न्यूज, नागपूर.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए 77 वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह 10 बजे से रात 9 बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, नागपुर। 8605245080, 9112079000।